12वीच्या पहिल्या पेपर दरम्यान ड्रोनच्या माध्यमातून ठेवण्यात आली परीक्षा केंद्रावर नजर. कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी घेतली ड्रोनची मदत. सगळ्यात जास्त कॉपीची प्रकरणं छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्याची माहिती. पहिल्याच दिवशी संभाजीनगरमध्ये 26 प्रकरणं आली समोर. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील 12वीच्या परीक्षा केंद्रावर कॉपीचा सुळसुळाट. ठोकसाळ येथील सिद्धेश्वर महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांची गर्दी. जालना जिल्ह्यात आणखी एका परीक्षा केंद्रावर कॉपीचा सुळसुळाट. शाळेच्या छतावर चढून कॉपी पुरवत असल्याचा व्हिडिओ आला समोर. बीडमध्ये शिक्षण विभागाच्या सर्व नियमांना हरताळ फासत 12वीच्या पहिल्या पेपरला कॉपी पुरवल्याचं आलं समोर. सरपंच देशमुखांच्या लेकीनं दुःख बाजूला सारत दिला 12वीचा पेपर. वडिलांविना हा पहिलाच पेपर होता, शक्य तितका पेपर सोडवला. वैभवी देशमुख यांची भावनिक प्रतिक्रिया. राज्यातील सरकारी अनुदान घेणाऱ्या उर्दू शाळांमध्ये मोठा गैरव्यवहार होत असल्याचा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांचा आरोप. नालासोपाऱ्यातील 41 अनधिकृत इमारतींवर वसई विरार महापालिकेची तोडक कारवाई. 23 इमारती जमीनदोस्त, उर्वरित 18 इमारतींवर तोडक कारवाई सुरू. वरळीतील बीडीडी चाळ क्रमांक 80च्या गच्चीचा स्लॅब कोसळला. सुदैवानं जीवितहानी नाही. हा स्लॅब पानपट्टीच्या वर कोसळला, त्यामुळे जीवितहानी नाही. माघी पौर्णिमेनिमित्त प्रयागराज येथे त्रिवेणी संगमावर भाविक दाखल. भक्तांची गंगा स्नानासाठी गर्दी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.